नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आपण अ, हळदीच्या या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. तर हे शिवणी भेंडेकर, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथील शेतकऱ्यांच्या या हळदीकरता आपण ट्रीटमेंट दिलेली आहे. आपल्या कंपनीचे सर्व प्रॉडक्ट आपण वापरलेत, तर कशा कशा प्रकारे वापरलेत आणि काय याचा रिझल्ट सांगतील अ, आमचे सारंग भाऊ भेंडेकर.
ॲग्री हंड्रेड, ह्यु ह्युमिक गोल्ड आणि प्लॅन्ट प्रोटेक्टर.
आणि खत पण दिलं होतं आपण न्यूट्रीबॉल.
न्यूट्रीबॉल.
तर याला दोन ड्रिचिंग झाल्यात.
दोन झाल्या, तिसरी करायची.
काय वाटतं हळदीची कंडिशन, फुटवे वगैरे काय म्हणते?
चांगले फुटवे भरपूर येतं.
तरी याच्यामध्ये सोयाबीन होतं.
सोयाबीन होतं, काढून टाकलं.
बरं बरं बरं. तर आपण बघू शकता अशा प्रकारे आहे हळद ही आणि या प्रकारे इथे फुटवे पण आहेत. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहेत या प्रॉडक्टबद्दल?
सर्वांनी हे वापरावं.
आणि काय रिझल्ट काय वाटते तर?
रिझल्ट चांगले तर एकदम शंभर टक्के.
ओके ओके, धन्यवाद.